त्यांना अधिकार दिला मान्यता दिली आणि त्यामध्ये काही जशा अनुसूचित जाती आहे आपल्या महाराष्ट्रात एकोणसाठ त्यामध्ये एक जात अशी म्हणते की या बौद्धांनी आम्हाला पुढे येऊ दिलं नाही यांच्यामुळे आम्ही माग पडलो आम्हाला वेगळं आरक्षण द्या तुम्ही विद्यार्थी या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी एक समिती पण बसवली हो त्यांच्याकडे काही राज्यांमध्ये असं वर्गीकरण झालं त्याचं बेसिक असं एक एकदा दुसऱ्या जातीला पुढे येऊ देत नाही असायची म्हणजे हीच जे आंबेडकरी विचारधारेला मानते ती तर मी ह्या वर्गाला आणि सगळ्यांना हे सांगू इच्छितो की सगळेजण म्हणतात हे सत्य आहे की आपण आरक्षणामुळे पुढे आलो बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांच्या विचारांमुळे आपण पुढे आलो आणि यांनी बाबासाहेब स्वीकारलं नाही खुल्या स्वीकारलं नाही अंधश्रद्धा सोडल्या नाही शिक्षणामध्ये ते पुढे त्यामुळे पुढे येऊ शकले नाही असा एक नेहमी आपल्याकडे मानली गेला पण माझं असं एक मत आहे त्यासोबत प्लस करतो मी की आमच्या समाजाने आंबेडकरी समाजाने इतके परिश्रम घेतले की त्या परिश्रमाला सीमा नाही याला हे फुले आंबेडकरी विचार प्लस परिश्रम बाबासाहेबांनी म्हटलं की विद्या ही वाघिनीचा दूध आहे जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही हा मंत्र घेऊन आज तुमच्या पिढीनी तो संघर्ष तो ते श्रम जे आमच्या पिढीनं पाहिले ते तुम्ही बघितले नाही तुमच्या वडिलांना विचारा किंवा आज काही विद्यार्थी त्या असतील असतील मिलिंग कॉलेज जे औरंगाबादला आहे तिथे शिकायला येणारे विद्यार्थी तिथे दहा बाय दहाच्या रूम त्यामध्ये वीस वीस विद्यार्थी राहायचे जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह होते ते आताच्या सारखे शासकीय भरपूर अन्न पण देत नसायचे अर्ध कोटी राहायचे एक वेळ खायचं एक वेळ नाही खायचं खाली एक अशी सात्रांची टाकून बेड असायचं आणि धोक्याजवळ एक पेटी ज्या पेटीमध्ये त्याचं सामान पुस्तक असायचं असं एका दहा बाय दहाच्या मध्ये दहा दहा वीस वीस विद्यार्थी राहायचे वर्ध्याला एक हरिजन वस्त वसतीगृह होतं त्याचं नाव आता बदललं त्या वस्तीगृहामध्ये नवजीवन झालं त्या वस्तीगृहामध्ये मी स्वतः शिकलो मी वर्धा जिल्ह्याचा मूळ आहे आणि नागपूरला वकिली आणि हे केले आणि आता नाशिकला सेटल आहे माझं पदवीपर्यंत शिक्षण तिथे झालं आणि नंतर पुढचं नागपूरला झालं पूर्ण शिक्षण मागत पाचव्या वर्गापासून तर एम एलेली बी होईपर्यंत वस्तीगृहात झाल त्यामुळे वस्तीपुहामध्ये काय परिस्थिती असते हे मी स्वतः अनुभवली आहे त्यावेळी एक ज्वारीच ते कन्या म्हणून असतात त्या कायला द्यायची आणि अमेरिकेचा तो पावडर यायचा त्या पावडरचं मिनोचं दूध हळदबरीनं द्यायचं की हेतू हा की हा विद्यार्थी जेवला नाही पाहिजे त्यावरच राहत म्हणजे अन्न जास्त लागू नये अर्थात त्या वस्तुगृहवाल्यांचाही काही दोष नाही ते त्यांच्याकडे तेवढं लिमिटेडच असतात ते मी असे अनेक विद्यार्थ्यांचे लोकांचे अनुभव सांगतो एखाद्या शहरामध्ये रूम घेऊन राहायचं तर त्या रूम मध्ये एक तर विद्यार्थ्याला रूम द्यायचे नाही अनुसूचित जातीच्या आणि दिली तर त्याला इतका त्रास तो अभ्यास करायला जेवण खेळ करून आठ वाजता पसरत नाही तर नऊ वाजता लाईट बंद कर नाही केला तर त्याचा लाईट बंद करायचा कित्येक विद्यार्थी पाच पाच सहा सात किलोमीटर शाळेत जाऊन पाय चालून शाळेत जायचे इतका परिश्रम मजुरी करायचे काही लोक तेल गिरणीमध्ये शिकले जाऊन शिकले तेल गिरणी इकडे कॉलेज करायचं काही रिक्षा चालवला ऑटो रिक्षा नाही म्हणत मी तिकडे नागपूर विदर्भामध्ये असा सायकल रिक्षा असतो पुलिंग माणूस मागे बसतो आणि समोर नाशिककरांना त्या रिक्षेच हे नाहीये तर माहिती नाहीये तर इतका परिश्रम हा या समाजाने घेतला आणि त्यामधून थोडे मुडभर लोक पुढे आले तर ते म्हणतात की हे पुढे गेले आम्हाला मागे टाकलं अरे पण त्यांनी मेहनत किती घेतली याचा तर कर विचार करा तर मित्रांनो हे पण आपण सांगायला पाहिजे जेव्हा जेव्हा हे म्हणतात की तुम्ही पुढे गेले तुम्ही पुढे गेले आम्हाला मागे टाकलं अरे पण आम्ही मेहनत किती घेतली तर हा एक विषय मॅडम म्हणायला मोटिवेशनल तुम्ही विद्यार्थ्यांना थोडं सांगावं तर बाबासाहेबांना टर्नी रोडच्या गार्डन मध्ये अभ्यास करायला जायचे रोज तर तिथे कृष्णाजी अर्जुन केळसकर पण यायचे आणि बाबासाहेब रोज घराखाली बसून अभ्यास करायचे सतत अभ्यास करायचे कृष्णाजी अर्जुन तिथे करडमास्तर होते त्यांनी बघितलं की हा विद्यार्थी रोज इथे येऊन बसतो तर कोण आहे बघ म्हणून त्यांनी चौकशी केली चौकशी केली त्यांनी के सांगितलं की मी महासमाजाचा आहे अस्पृश्य आहे आणि माझे वडील रिटायर झाले आहे मी इथे मला घरी अभ्यासाला काही व्यवस्था नाही आहे म्हणून मी इथे अभ्यास करतो तर त्यांना त्यांच्याविषयी मोठी उत्सुकता वाटली आणि मग कृष्णादेव अर्जुन केरुसकर त्यांना पुस्तकं वगैरे द्यायची असं इंटरेक्शन चालू असताना त्यांना मॅट्रिक झाले ते बाबासाहेबांनी बाबासाहेबांना नंतर मग मॅट्रिक झाल्यावर त्यांचा एक सत्कार केला त्यांनी त्यांच्या चाळीमध्ये तिथे बुद्ध चरित्र त्यांनी बाबासाहेबांना भेट दिलं आणि त्या चाळीच्या पण गंमत अशी की त्यावेळी सभा म्हणजे का काय हे कोणाला काही समजतच नव्हतं त्या त्या रचयची अशी आणि सभेच्या वेळी सर्वजण दारातच उभी राहतात कोणी ब्रश करतो तर ब्रश म्हणजे ब्रश नव्हता त्यावेळी ते मंजन असा तर ते दाखवून म्हणतात ते करायचं आणि आपापल्या दारातूनच बघायचं सभा आठवून म्हणजे तो, तो, तो समजच नव्हता आज ही जे सभा आपण घेतो आहे ना हे जे आत्मभान निर्माण झालं जो सांस्कृतिक विकास आपण केला तर त्यावेळी तसं नव्हतं आणि मग इतिहास पण माहीत पाहिजे आमच्या संस्कृतीचा तर नंतर मग त्यांनी बाबासाहेबांचे वडील रिटायर झालेले त्यांनी सांगितले की मला शिक्षणासाठी पैशाची तर कृष्णाजी अर्जुन केरसकर सयाजीराव महाराजांकडे मुंबईला होते तिथे घेऊन गेले आणि महाराजांना त्यांना आधी सांगितलं की ते न्यायचं आहे तू जरा सदरा वगैरे चांगला कर त्यांनी सदरा वगैरे पोशाख चांगला केला आणि मग गेले महाराजांनी विचारलं मोठं कुठून वाटत त्यावेळी एक दहा बारा वर्षाचे होते कारण त्यांना कॉलेजच्या कॉलेजला पण त्यांनी शिष्यवृत्ती दिली आणि विदेशात जायला पण दिली तर त्या लहान बाबासाहेबांनी त्यांनी त्यांनी तू शिकून काय करणार आहे तर म्हटलं की मी माझ्या दलित पीडित समाजाच्या उत्थानासाठी मी कार्य करीत त्यांना मोठं अप्रूप वाटलं त्यांनी शिष्यवृत्ती मंजूर केली शिष्यवृत्ती मंजूर ठेवून करून जेव्हा ते कॉलेजमधून पुढे विदेशात गेले अमेरिकेत गेले अमेरिकेत दोन वर्ष राहिल्यानंतर त्यांना लंडनला परत जायचं होतं परंतु स्कॉलरशिपचा जो पिरियड हो आहे तो संपला हो। होता म्हणून मग त्यांनी सयादेव गायकवाडांना स्कॉलरशिप वाढवून द्यावी म्हणून पत्र लिहिले पत्र पत्र दोन तीन पत्र लिहिले पण त्याचं उत्तर काही येत नसायचं कारण तिथे मनुभाई मेहता नावाचा जो एक सचिव होता कॅशियर तो ते पत्र महाराजांपुढे ठेवत नसेल मग एकदा फार निराश घेऊन ते कॉलेजमध्ये असताना अर्थशास्त्राचे जे होते त्यांचे त्यांनी बाबासाहेबांना म्हटलं की तुम्ही इतके निराश का दिसता तर ते म्हणाले की चेंबरला बोलावलं आणि त्यांनी सांगितले की माझी पॉलोशिप संपली आहे मला हा अभ्यासक्रम अर्धवट सोडून द्यावा लागेल तेव्हा त्यांनी बाबासाहेबांना एक शिफारस पत्र लिहून दिलं सयाजीराव गायकवाड यांच्या नावाने की तुम्ही तुमच्या इथला एक अत्यंत हुशार विद्यार्थी अर्थशास्त्राचा जो आमच्या इथे शिक्षण घेतो आहे त्याला जर तुम्ही पुढे शिकवलं तर तुमच्या देशाला त्याच्या ज्ञानाचा फायदा होईल आणि म्हणून ते पत्र जेव्हा मग महाराजांकडे गेलं तर म्हणून भाई मेहताला ती हिंमत नाही झाली की ते तुम महाराजांना पुढे ठेवू नये शिफारस पत्र होतं महाराजांनी परत दोन वर्षाची स्कॉलरशिप वाढवून दिली आणि ती स्कॉलरशिप मंजूर झाली त्यानंतर परत जेव्हा महाराज बाबा भारतात आले म्हणून मेहताला मेन त्याला प्रशिक्षण झाला मी त्याला नाही असताना पत्र ठेवत नव्हतो परंतु बाबासाहेबच्या प्राध्यापकांनी शिफारस केली आणि ते पत्र आणि महाराजांनी स्कॉलरशिप दिली आणि ती स्कॉलरशिप कशी होती आपले जिवाय स्कॉलरशिप सारखी नव्हती रिफंडेबल रिफंड करावा लागत होती ती स्कॉलरशिप परत करावी लागत होती तर इकडे आल्यानंतर मनुभाई मेहतानी बाबासाहेबांना तगादा लावला की आम्ही दिलेले पैसे परत करा बाबासाहेबांनी सांगितलं त्यांना की मी परत करतोय मी एकदा घडोद्याला आलो होतो त्यांची जा, कंडिशन अशी होती की कॉलरशिप परत द्या देण्याच्या द्यावी किंवा तिथे नोकरी करा तर बाबासाहेब म्हणजे मी एकदा आलो होतो नोकरी करायला परंतु तुमच्या इथं मला किती त्रास झाला मला राहता सुद्धा आलं नाही मी काही पूर्व्या स्वभावाचा मनुष्य नाही आहे मी तुमचा परत करेन परंतु म्हणून मेहता काही ऐकत नसे तो परत पत्र पाठवायला ते कॉपी एक जोशी नावाच्या आधी जे सामाजिक कार्यकर्ते होते समाजवादी त्यांना म्हणजे त्यांना एक बदनामी करायची बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की मी वारंवार सांगतो आणि तो पत्रात असं लिहायचं की तुम्ही जर कॉलरशिप दिली नाही तर तुमच्यावर आम्ही केस करू पैसे परत नाही दिले तर शेवटी मग बाबासाहेबांनी सांगितलं की मी गुडव्या स्वभावाचा नाही आहे मी वारंवार सांगतो तुम्हाला की तुमचं परत करीन इतर पण तुम्ही म्हणता की माझ्यावर केस करेल तर तुम्हाला काय करायचं ते करून घ्या मग मनोभाई मेहताला मोठा संतप झाला त्यांनी ते केस करायचं ठरवलं महाराजांची परवानगी लागत होती सयाजीराव गायकवाडांपुढे ते फाईल ठेवलं की यांच्यावर इतके पैसे आहे यांच्यावर केस करण्याची परवानगी द्या तर बाबासाहेबांनी सयाजीराव गायकवाडांनी केस पूर्ण पाहिली आणि म्हणाले की हा जो अमाऊंट आहे हा आंबेडकरांच्या शिक्षणासाठी खर्च झाला त्यांच्यावर केस करण्याचा प्रश्नच येत नाही असं म्हणून त्यांनी त्या फाईटला राऊंड मारला आणि क्लोज केली हे महाराजांचे महाराजांचं फार मोठं योगदान बाबासाहेबांच्या साठी आपल्यासाठी आहे पुढे जेव्हा एकोणीसशे ला बाबासाहेब ब्रिटिशांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले तेव्हा त्यांनी बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या पाठीशी हा जो अनुभव होता तो अनुभव लक्षात घेऊन पहिल्यांदा सर्व विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची व्यवस्था केली आणि आज जी स्कॉलरशिप आपल्याला मिळते ती बाबासाहेबांनी मंजूर केल्यामुळे बाबा हॅलो मी प्रवीण गांगुर्डे सायकोथेरपिस्ट आणि स्वतंत्र पत्रकार अनिल वैद्य या चॅनलचा प्रमुख अँकर माननीय अनिल वैद्य सर माझे न्यायाधीश आहेत आणि विचारवंत आहेत त्यांनी अनेक विषयांवर पुस्तकं लिहिलेली आहेत आता सध्या हे जे चॅनल आहे हे चॅनल म्हणजे अत्यंत उत्तम असा प्लॅटफॉर्म सामाजिक चर्चा प्रबोधन करण्यासाठी अनिल वैद्य सरांनी निर्माण करून दिलेला आहे आपण या चॅनलवरचे कार्यक्रम जरूर सबस्क्राईब करा चॅनल सबस्क्राईब करा शेअर करा आणि कार्यक्रम प्रबोधनाचे आवडले तर नक्की लाईक करा आणि बेलचं बटन नक्की आवर्जून दाबा काही विचार आपल्या डोक्यामध्ये असतील सामाजिक विषयांवर चर्चा करायची असेल तर आपण व्हिडिओ रेकॉर्ड करा आमच्या चॅनलला पाठवा किंवा काही चर्चा प्रोग्राम सादर करायचे असतील तर आम्हाला आपण जरूर संपर्क करा